नमस्कार, My TV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. वार्ड क्रमांक 10 मध्ये आपण आलेलो आहोत. वार्ड क्रमांक 10 मध्ये पहिले काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे ते आपण काही नागरिक इथलचे त्यांच्याशी आपण जाणून घेऊया.
हा, नमस्कार सर.
नमस्कार, My TV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. हे कोटला घासगल्ली या ठिकाणी तुम्ही राहत आहात, किती वर्षापासून राहतात?
हा, आम्हाला मग 25-30 वर्ष होत आलेत राहत होत आम्ही.
हा, तर तुमची पहिले जे परिस्थिती होती, नाली चोकअप, तुमचे ड्रेनेजचा प्रॉब्लेम, रोडचा प्रॉब्लेम, हा कोणी सॉल्व्ह केला?
तसं हो, आमचा ड्रेनेजचा केला मुदस्सरनी, नाल्याचं मुदस्सरनीच केलं, पाण्याचं मुदस्सरनीच केलं.
हा,
आम्ही पाण्याला कुठं कुठं जात होतो, कापड बाजारापर्यंत जात होतो, तेलीखुटापर्यंत पाण्याला जात होतो. कारण आमच्या घरामध्ये पूर्ण असे शेपटीच्या आळ्या पांढऱ्या सफेद जात होते. त्यावेळेस आम्ही अनिल राठोडपर्यंत गेलो, तिथं पण काही झालं नाही. आम्ही परसर्जपुरापर्यंत गेलो, मुन्सिपाल्टीत गेलो, पण तिथं काही झालं नाही. शेवटी आमचा सॉल्व केला तर मुदस्सरनी केला.
तर नागरिकांचं असं म्हणणं आहे का पहिले घरामध्ये आमच्या पूर्ण पाणी घुसायचं, ड्रेनेजची पूर्ण घाण आमच्या घरात घुसायची, पूर्ण नाले चोकअप व्हायचे पण. आणि पाण्याचा एक प्रश्न होता, आम्हाला बिल्डर गल्लीमधून पाणी आणावं लागायचं.
फार कापड बाजारपर्यंत जात होतो, कापड बाजारापर्यंत, तेलीखोट,
तर जेव्हापासून मुदस्सर शेख जे नगरसेवक आहे ते या वार्डमध्ये जेव्हापासून नगरसेवक झाले त्यांनी इथलचे पूर्ण जे दुरावस्था होती ते पूर्ण म्हणजे रोडचं काम म्हणा, पिण्याच्या पाण्याचं, लाईटीचा प्रश्न, हा पूर्ण मुदस्सर शेख नगरसेवक यांनी मार्गी लावला.
लाईटी त्यांनीच केलं. हा, त्यांनीच केला, त्यांनीच केलं, मुदस्सरनीच केलं
तर तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं म्हणणं आहे नगरसेवकसाठी पुन्हा मुदस्सर शेख यावे.
पूर्ण पूर्ण तोच तोच तेच. आम्हाला मुदस्सरच पाहिजे, आम्हाला दुसरं कोण नाही पाहिजे.
तर नागरिकांचं म्हणणं असं आहे का आम्हाला पुन्हा मुदस्सर शेख हाच नगरसेवक पाहिजे, कारण की त्यांचे काम चांगले आहेत, त्यांचं सगळं चांगलं आहे, त्यासाठी आम्हाला नगरसेवक मुदस्सर शेख पुन्हा हवे.
रोड केलेला आहे. आणि याची अवस्था पहिली कशी होती, आम्ही सगळ्या मातीत खेळत होतो, तिथे सगळे पूर्ण दुकानात माती, घरात माती. आता जसे मुदस्सर आले आमचे तसे हे रोडाची परिस्थिती बदललेली आहे. आमच्या गल्ल्या बी बदललेल्या आहेत, लाईटीचं बी, पाण्याचं पण सगळं बदललेलं आहे. आमचं मुदस्सरच पाहिजे ना, आम्हाला दुसरं कोणी नाही.
तुम्ही पाहू शकता, हे काही नागरिकांचं म्हणणं आहे, पाहू शकताय पाठीमागं तुम्ही रोड बघा, ड्रेनेजची लाईन बघा, हे सर्व काही मुदस्सर शेख हे नगरसेवकांनी केलं, बाकी कोणी नगरसेवक इथं भटकले नाही.
सगळं बघू शकता इथं काय रोड बघा कसे बनवले, चेंबर कसे बनवले. नाही नाही, कोणी नाही भटकलेलं अजून पण.
मुदस्सर शेख हाच एक व्यक्ती आहे का त्यांनी इथले पूर्ण नगरसेवक आहेत, त्यांनी इथले पूर्ण कामं केलेले. 4 नगरसेवक होते, 4 नगरसेवकामध्ये फक्त एकच नगरसेवक असा आहे मुदस्सर शेख, यांनी पूर्ण इथले कामं मार्गी लावलेले आहे. ड्रेनेज म्हणा, पाणी म्हणा, सर्व काही इथं रोड त्यांनी रोडचे कामं.
सगळं सगळं त्यांनीच, रोड बिड सगळे सगळे त्यांनी
तर जनतेचं म्हणणं असं आहे का पुन्हा मुदस्सर शेख आम्हाला हवा.
काही 10 वार्ड क्रमांक 10चे नागरिक आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया पहिली परिस्थिती काय होती आणि आता परिस्थिती काय आहे. नमस्कार, My TV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे.
आम्हाला पहिल्यांदा पाणी नव्हतं, काय नव्हतं, लाईट नव्हती. आम्हाला सगळं मुद्दा सरदारांनी करून दिलेलं आहे. नाही तर आम्ही रोडला जात होतो पाण्यासाठी, आमची फार परिस्थिती होती. आम्ही हांडे घेऊ घेऊ जात होतो. आम्हाला कोणी इथं पाण्याचं हे करत नव्हतं. नाल्या नीट नाटक्या करून दिल्या, आम्हाला कॉन्क्रीट करून दिलं. मुद्दा सर मेंबरनी करून दिल्या आम्हाला सगळ्या गोष्ट. आता बी तुम्हीच उभं राहा, आम्ही तुमच्या माग आहे मुद्दा सर.
आपल्या सोबत अजून काही नागरिक आहे, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
आम्ही राजू त्रिंबके, वार्ड क्रमांक 10, मुदासर साहेबांचं काम चांगलं झालेलं आहे वार्डामध्ये. तर ड्रेनेज पाईपलाईन, नळाचे, लाईटचे, कॉन्क्रीट करंटचे, परत का झाडूवाला येतो, परत कयूमभाई रोज रोज 6 वाजल्यापासून तर 12-1 वाजेपर्यंत त्यांची चक्कर असते. काही काम विम राहिले तर त्यांची सुविधा चांगली. आता बी आम्ही मुदस्सर साहेबांच्या मागच आहे. पहिले बी होतं, पण आता बी आम्ही त्यांच्या मुदस्सर साहेबांच्या मागच आहे. साहेबांचं काम चांगलं आहे.
अजून काही महिला आपल्या सोबत आहे, आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. बोला ताई.
आमच्याकडं सगळी सुविधा केली आहे मुदस्सरनी. नळ आणून दिले, नालीची सुविधा केलेली आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. फक्त एकच म्हणणं आहे का आमची बाथरूमची सुविधा करावी त्यांनी. आमची तेवढीच एक प्रॉब्लेम आहे, आमचा बाथरूमचा मोठा प्रॉब्लेम आहे. आम्हाला नाही तर बाकी सगळं दिलेलं आहे त्यांनी. एवढ्या वर्षापासून आम्हाला काही नव्हतं इथं आमच्या गल्लीमध्ये. आम्हाला पाणी नव्हतं, नाल्या नव्हत्या, काही नव्हते, चंबर नव्हते. त्यांनी चंबर बांधून दिले, नाल्या दिल्या, नळ दिले. माझं फक्त एवढंच एकच म्हणणं आहे का त्यांनी आमच्यासाठी आता फक्त एक संडासची सुविधा करून द्यावं तेवढं बस. धन्यवाद.
काही नागरिक अजून आपल्या सोबत आहेत. काय काय काम केले मुदस्सर शेख नगरसेवकनी तुमच्या वार्डमध्ये?
नळासाठी केलं, आमचे रस्ते बनवले, आम्हाला संडास बाथरूमची सुविधा करून दिली. आम्हाला सर्वच विषय त्यांनी नियमाने दिलेले आहेत, म्हणून आम्ही त्यांचे लई मोठे सहकारी आहेत. आम्ही कधी पण त्यांच्यासाठी उभं आहेत, ते आमच्यासाठी उभं आहेत, म्हणून आम्ही प्रेमाने त्यांना आदेश करतो.